नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्याचा आढावा तर मागील काही दिवसापासून घेत आलेलो आहेत, पण काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. अनेक शेतकरी पावसाच्या धुमाकूळ पावसाच्या प्रतीक्षेमध्ये आहे, ज्यांना ढगफुटीचा पाऊस पाहिजे आहे, मुसळधार पाऊस पाहिजे आहे आणि त्रस्त असलेला 80 ते 70% भाग म्हणजे आजच्याच पावसामध्ये 10% वाढ झाली आहे, तो पावसामध्ये शेतकरी कंटाळलेला आहे. तर अशा शेतकऱ्यांनासुद्धा एक महत्त्वाच्या आणि चांगल्या सूचना देण्याचा प्रयत्न करतोय की बघा, महाराष्ट्रामध्ये आज जवळपास विदर्भाची, खानदेशची आणि पश्चिम महाराष्ट्राची, मराठवाड्याची तर पहिली झालेली आहे. व्याप्तीचा विषय आहे तो भरपूर भरून निघलेला आहे. थोडा काही ठिकाणी पेंडवणी झाला आहे, भिजपाणी झाला आहे, काही ठिकाणी भरणीपुरता झाला आहे. तर 5 आणि 2% लोक असे आहेत ते म्हणतात आमच्याकडे फक्त भुरभुर झाली आहे. तर विनंती आहे, हा जो काही कमी दाबाचा पट्टा महाराष्ट्रामध्ये मागील 3 दिवसापासून आपला प्रभाव टाकतोय तो अजूनही 3 ते 4 दिवस टिकून आहे, कायम आहे. अजूनही बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या डोळ्यातनं नुकसानीचं पाणी पाहायचं बाकी राहिलं आहे. तुम्हाला एवढी हौस का आहे मोठ्या पावसाची, मला हेच कळत नाही. आणि एक विनंती ही आहे, हा पाऊस आहे, परतीचा पाऊस नाही. परतीचा पाऊस हा जो कमी दाबाचा पट्टा आहे हा आपल्या भाषेत आपण जसं फिल्मी स्टाईलने म्हणतोय की हा ट्रेलर आहे आणि ओरिजिनल जो काही पाऊस आहे परतीचा मान्सून, ज्यामुळे तुमच्या पिकांचं रब्बीचं नियोजन हे पुढील काळाचं ठरतंय, हा पाऊस अजून यायचा बाकी आहे. तर विचित्र विचित्र प्रकरण आणि विचित्र विचार डोक्यामध्ये त्यावेळीतील ज्यावेळी तुम्ही परतीचा पाऊस पाहाल, प्रामाणिकपणे प्रत्येक गोष्ट पोटतिडकीने सांगतोय की जर हा 5-6 दिवसाचा टप्पा आहे, या 5-6 दिवसाच्या टप्प्यामध्ये एकही माणूस सुटणार नाही. पण काल नाही पडला की त्यांना अजूनही सांगण्यात येते की पाऊस आम्हाला सोडतो की काय, आजही काही मोजक्या ठिकाणी नाही पडला ते म्हणतात आम्हालाही सोडतोय काय. आजची व्याप्ती ज्यांना होत नव्हता त्यांनाही झालेली आहे आणि ज्यांना अजिबात होत नव्हता त्यांना मोजक्या ठिकाणी का बारीक पेंडवल झालेला आहे. पण महाराष्ट्राचे 30% असे भाग आहेत ते आज शेतातलं पीक जे आहे त्याने आजच त्यांनी अपेक्षा सोडली की आपल्या दारामध्येही काही येत नाही आहे. 50% असे भाग आहेत की त्यांना असं वाटतं या 2-3 दिवसात उघडला तर बरं आहे, नाहीतर परतीच्या पावसात हा देखील जाईल. दुष्काळ कुठेच पडणार नाही आहे, हे डोक्यातून काढा. आणि ज्यांना पटत नाही त्यांनी सरळ निघून जायचं आहे, कारण की दुष्काळ दुष्काळ काय एकेरी टपू लावला मला हेच कळत नाही. आज ओला दुष्काळ म्हणायची वेळ येणार आहे महाराष्ट्रावरती. परतीचा पाऊस अजून तुम्हाला बघायचा राहिलेला आहे. परतीच्या पावसाबद्दल पूर्वकल्पनाही तुम्हाला मिळणार आहेत. हा 4 दिवसाचा ट्रेलर होऊन जाऊ द्या, पिक्चराची बातमी देखील माझ्याच चॅनलवरती तुम्हाला पहिल्यांदा पाहायला मिळेल की मान्सून जो आहे रिटर्निंगचा हा विजांच्या धक्क्यासह ढगफुटीसह हा कसा असणार आहे तो त्याच शब्दामध्ये, त्या माझा जशी भाषा आहे माझी की तीव्र बोलण्याची, त्या तीव्र बोलण्यामध्ये सांगणार आहे. छत्रपती शिवरायांचा भक्त आहे म्हणून बोलण्यात सक्त आहे, हे तुम्ही ध्यानात ठेवा. सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की 2000 शेतकऱ्यांना ते आवडतात. तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो. आता वळूयात अंदाजाकडे आणि सगळ्या ज्या काही अपडेट्स आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतोय. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना आणि दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना बऱ्याच ठिकाणी उघाड पाहिजे, त्यामध्ये विदर्भाचाही काही मोजका भाग आहे, तर कोकण किनारपट्टी घाटमाथ्याचा शेतकरी आहे. तर ह्या उघाडी संदर्भातही आपण बोलणार आहेत, परंतु शेवटपर्यंत टिकून राहा, कारण की सोडलेल्या भागांमध्ये काही आपण अपडेट्स द्यायच्या बाकी आहेत. सध्या खानदेशमध्ये पावसानं दमदार ते काही ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीची हजेरी लावली, पण असं झालंय त्यांच्या गावातून गेलाय की आमच्या गावातून बी गेला पाहिजे, ही भूमिका सोडा, तो घेणार आहे, तो सोडणार नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलवरती, इंस्टावरती, फेसबुकवरती आपण आज व्हिडिओ पाहतोय, शेतकऱ्यांची कोणाची हळद गेली, कोणाची सोयाबीन गेली, कोणाच्या घरामध्ये पाणी शिरले, अमुक झाले. सगळ्यात भयंकर दुष्काळी पट्टा असणारा जो काही भाग होता धाराशिव जिल्हा, तिथे एक हॉटेल तिरंगा नावाचं हॉटेल प्रसिद्ध आठवतं, त्याच्या दुकानात पाणी शिरलंय. एवढी वाईट वेळ अनेक भागांवरती आलेली आहे, याचं देखील भान असू द्या. अजून परतीचा पाऊस हा पूर्ण पिक्चर आहे, किती आपल्या हातामध्ये येणार आहे त्यावेळेस तुम्हाला समजेल. तर बघा, मालेगाव जिल्ह्यामध्ये उत्तरेकडील भागांमध्ये विजांचा कडकडाट सुरू आहे. मालेगाव तालुक्यामध्ये ज्याचा धुळ्याचा समावेश आहे. सटाणा उत्तर भागामध्ये विशेषतः ढगफुटीचे संकेत आहेत. धुळ्यामध्ये ढगफुटी पश्चिम भागामध्ये देखील अजूनही संकेत आहेत. आणि हा जो पाऊस आहे सध्या प्रस्थापित आहे, अजून मध्यंतरीही आला नाहीये. 2 दिवसात महाराष्ट्राच्या अख्ख्या धुमाकूळ घालणारा जो पाऊस आहे, एवढी व्याप्ती तुमच्या जून जुलैमध्येही तुम्ही कधी पाहिली नाहीये, ती व्याप्ती तुम्हाला 2 दिवसात पाहायला मिळते. अजून 3 ते 4 दिवस पाऊस टिकून आहे. माझा पहिल्यापासून तो शब्द आहे 5-6 दिवसापासून की पोळ्यापर्यंत सुट्टी नाहीये. हां, फक्त काय की रोज तो 60-70% भागांना धुमाकूळ घालतो आणि नंतर पुन्हा तो भाग बदलून तो चालू आहे. कमीत कमी कमेंटमध्ये पहा, धुळ्यामध्ये थेंब नाही म्हणणारे, नंदुरबारमध्ये थेंब नाही म्हणणारे, जळगावमध्ये थेंब नाही म्हणणारे, थेंब हा पडत असतो. 2 महिन्यापासून हेच ऐकत आलोय की थेंब नाही, थेंब नाही, थेंब नाही. बिगर थेंबाचं पीक तुमचं ऑगस्टपर्यंत येऊ शकत नाहीये. माझं स्पष्ट बोलणं आहे आणि तिखट बोलणं आहे, जे तुम्हाला पटेल किंवा न पटेल, जो काही गोड बोलून चाटा मारतो त्याच्याकडे जाऊन तुम्ही अंदाज पाहायचे, माझ्याकडे याची गरज नाहीये. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, मी ह्या गोष्टीमध्ये त्यासाठी नाही आलेलो आहे. मी तुम्हाला तुमच्या पद्धतीचं वास्तव्य, निसर्गाची जी काही पोलखोल आहे, निसर्गाचं वेगवेगळ्या भागानुसार जे काही ऐतिहासिक मॉडेल सिस्टमनुसार जे काही गोष्टी आहेत हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता खरं तर थोडं कंटाळा आलेला आहे ह्या गोष्टीचा, पण बोलतोच. धुळे, नंदुरबार, शहाद्यामध्ये काळजी करू नका, हे वास्तव्यापासून मी बोलतोय की तुम्हाला आजही संध्याकाळी दमदार पाऊस होईल. भागव्याप्ती जशी कालची होती आजची राहील, पण त्यामध्ये दररोज 20% वाढ होईल. सगळ्या शेतकऱ्यांना तो हा पाऊस सोडून गेल्याशिवाय राहणार नाहीये. खानदेशचं चित्र आता पुन्हा एकदा पहा. पुढचे 6 दिवस म्हणजे 22 तारखेपर्यंत मेघगर्जनेसह पाऊस हा भाग बदलत पद्धतीनं, पण सगळ्या भागांना गेल्याशिवाय राहणार नाही. अजूनही तुमच्या भागामध्ये ढगफुटीचे जे काही व्हिडिओज आहेत ह्या 2 दिवसात पाहायला देखील मिळतील, इतकी खतरनाक कंडिशन आहे. मराठवाड्यामध्ये असेल किंवा पूर्व विदर्भ असेल, विदर्भामध्ये असेल, कुणाचाही जीव अजून वीज पडून गेला नाही ही भीती तुमच्या भागामध्ये येत्या काळामध्ये 72 तासामध्ये होण्याची भीती आहे. त्यामुळे सांभाळून राहा. नदी नाल्यांच्या वेळेस जेव्हा आपण शेतामध्ये काम करतोय त्यावेळेस तुम्हाला अलर्ट राहणारच आहे, तुम्हाला पाऊस सोडून जाणार नाही. तुम्हाला पाहायचं किंवा तुम्हाला लक्षात घ्यायचं ह्या गोष्टी तुमच्यावरती डिपेंड आहे. आणि एक महत्त्वाचं आहे मित्रांनो, थोडं 2 मिनिटं थांबा तुम्ही, की अनेक जण म्हणते तुमच्या भरोश्यावर पाणी देणं मी टाळलंय, पाणी थांबवा किंवा पाणी देऊ नका असा कुठलाच हवामान तज्ञ तुम्हाला सांगत नाहीये. हे तुमच्या मनचे कंटाळे आहेत. म्हणतात तुमच्या भरोश्यावर, माझ्या एवढा भरोसा होता की तुम्ही पाणी बंद करू शकता, याचा अर्थ तुमचा माझ्यामुळे बराचसा फायदा झाला, त्या अर्थ तुम्ही पाणी बंद केले. हे आपला स्वतःचा निर्णय असतो, हा कुणाच्यावरती डिपेंड राहू नका. ठीक आहे. ज्या सरकारच्या भरोसावरती तुम्ही कर्जमाफीच्या आशेवरती मतदान केले त्यांनी तुमची फसवणूक केली, तिथे तुमच्या शिव्या ठीक आहेत. तर लातूर नांदेड पट्टा पुन्हा संध्याकाळी थोडी भुरभुर वगैरे येण्याचे अंदाज आहेत, काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील. विदर्भाचा विषय आहे, खानदेशचा विषय संपलाय आता. खानदेशमध्ये पुन्हा पुढचे 6 दिवस पाऊस जाणार नाही, काळजी करू नका. विदर्भामध्ये जी काही मलकापूर साईड आहे, काही ठिकाणी झालंय, काही ठिकाणी राहिलंय, चिखलीमध्ये काही ठिकाणी झालंय, काही ठिकाणी राहिलंय, भोकरदन, जाफराबाद, सिल्लोड काही ठिकाणी समाधानकारक झालंय तर काही ठिकाणी राहिलंय. तुम्ही काळजी करू नका, विश्वास आहे ना, कालपासून तुमचं पाणीही बंद झाले, पाणी द्यायची वेळच तुमच्यावर येणार नाही. पण तुमच्याही भागामध्ये अनेक ठिकाणी चांगल्या पद्धतीचा पाऊस हा होणार आहे, कारण की खानदेश आणि विदर्भातला पाऊस हा जवळपास 22 ते 23 तारखेपर्यंत तरी उघडणार नाही, हा शब्द ठाम देतोय, काळजी करू नका. त्यानंतर पूर्व विदर्भ जो काही आपण यवतमाळ म्हणतोय, चंद्रपूर गोंदिया म्हणतोय आणि नागपूर क्षेत्र आहे, अमरावतीला आज चांगली अनुमान केली. अमरावतीच्या जवळपास 40% भागांमध्ये ढगफुटीचे व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळाले, त्या भागांत देखील पुढचे 4 दिवस अलर्ट कायम आहे. परभणी, जालना परिसर, छत्रपती संभाजीनगर ते अहिल्यानगर परिसर हा एक असा उभा पट्टा आहे, यांना होत नाही आणि झालं ती खूपच अरमान करतो अशी परिस्थिती या भागामध्ये आहे. पण ह्या भागामध्ये सुद्धा पुढचे 3 ते 4 दिवस पाऊस कायम टिकून आहे. उघाडी संदर्भात सुद्धा यांना लगेच 2-4 मिनिटांमध्ये बोलतो, कारण की सगळ्या लोकांना थोडी घाई आहे 2-4 मिनिटांमध्ये ऐकण्याची, त्यांचा अंदाज देण्याचा गरज सुद्धा आहे. परभणी, नांदेड, लातूर रात्रीसुद्धा आहे, सकाळीसुद्धा आहे, मध्यरात्रीसुद्धा आहे, वेळेचं याला बंधन नाही. टफ लाईन्स ज्या काही लो प्रेशर बंगालच्या उपसागरात बनलेला आहे, या उपसागरामुळे जे काही बाष्पपुरवठा होतो, या बाष्पपुरवठ्यामध्ये महाराष्ट्रातलं वातावरण हे टिकून आहे. ठीक आहे, तर ह्या वातावरणाची क्रिया जी आहे उद्या पहाटेपर्यंत पुन्हा नांदेड, परभणी, लातूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव हे देखील अजूनही या भागामध्ये ज्यांना सोडले या अशा भागांना तो घेण्यासाठी अजूनही तत्पर आहे. बाष्पपुरवठा भक्कमपणे होतोय, त्यामुळे ते काळजी करण्याचं काम नाही. ढगफुटी तर होणारच, खानदेश असेल, सोडलेले भाग असतील, कारण की तिथे अजूनही भाप जी गुरुत्वीय शक्ती आहे ती टिकून आहे. पाऊस पडलेल्या भागांना तर हा कधी कधी जास्त पडेल, पण 2 दिवसाआड पडेल, पण ह्या भागांना नियमित वेळेमध्ये काही काही ठिकाणी तो अपडेटेशनमध्ये आहे आणि त्या पद्धतीने तो चांगला देखील होणार आहे. त्यानंतर परिस्थिती आहे सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव पट्ट्यामधली. तुमच्या भागामध्ये थोडीशी क्रॉस लाईन चालणार आहे, म्हणजे निलंगा पट्टा, धाराशिव पट्टा, त्यानंतर सोलापूर पट्टा, इथे पावसाचा जो थोडा ओसरल्यासारखा वाटेल, कारण की टफ लाईन जे आहेत त्या दक्षिणेकडनं उत्तरेकडे देखील MPकडे जाण्याचा अंदाज आहे, पण त्याला कालावधी अजूनही आहे. तोपर्यंत बीड जिल्ह्यामध्ये, जालना, मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस हा कायम पुढचे 3 दिवस म्हणजे एकंदरीत पोळ्यापर्यंत मोजक्या ठिकाणी का होईना या 3 दिवस भर जास्त आहे, 20 पासून मोजक्या मोजक्या ठिकाणी हा प्रभाव होत जाईल. पश्चिम महाराष्ट्र छत्रपती संभाजीनगरचा जो काही अलीकडला भाग आहे, जसे की आपण 17 तारखेचे चित्र जर पाहिलं तर अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिवमध्ये पाऊस हा थोडा फवारणी करू देईल, थोडा 3 घंट्यासाठी, 4 घंट्यासाठी अशी जी कॅपॅसिटी आहे आणि या कॅपॅसिटीनुसार इथे 3 तासासाठी, 2 तासासाठी मजल मारतोय. याची माहिती आपण मात्र फेसबुकला पोस्ट स्वरूपात देईल की उद्या पहाटे आपण 7ला 8ला मेसेज टाकून देईल की कोणत्या टायमिंगपर्यंत कोणाची फवारणी ही चालू शकते. यामध्ये समावेश आहे सोलापूर, सांगली, धाराशिव पट्टा, तुळजापूर, अहिल्यानगरचा दक्षिणेकडील भाग, बीड जिल्ह्यामध्ये हे अनेक ठिकाणी फवारणीसाठी थोडा 3-4 घंट्याचा वेळ मिळू शकतो. तर यामध्ये वारे जोराने असल्यामुळे इथे वातावरण थोडं सक्रिय राहणार नाहीये. आपण संध्याकाळपर्यंत इथे पुन्हा एकदा भाग बदलत पद्धतीने पाऊस ॲक्टिव्ह होणार आहे. छत्रपती संभाजीनगर, धुळ्याच्या दक्षिणेकडील भाग, जळगाव एरिया, संभाजीनगरला तर पुढचे 4 दिवस अलर्टच आहे. फुलंब्रीचं पाहिले, अनेक भागांमधले पाहिले तर अशा भागांना या अलर्टचा परिणाम होत राहणार आहे, काळजी तुम्ही करू नका. त्यानंतर परिस्थिती आहे नांदेड जिल्ह्यातली, कायम पुढचे 4-5 दिवस पाऊस आहे. एकंदरीत मला वाटतं आता थोडक्यात सांगितलं तरी चालेल ना, पाऊस आहे म्हणण्यापेक्षा बऱ्याच ठिकाणी पाऊस आहे. शेतकऱ्यांना उघाडीची वेध ह्या मराठवाड्यात लागलेली आहे. तर आता अहिल्यानगरकर बघा, नाशिक क्षेत्र, अहिल्यानगर, तुम्हाला 2 दिवसाची आणि 3 दिवसाची तारीख सांगतच नाही आहे, तुम्हाला डायरेक्टली 19 तारीख अशी देतोय की त्या दिवशी जसं मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये अनेक ठिकाणी ढगफुटी झाली आहे, असे संकेत तुम्हाला 19 ऑगस्टला कोणत्याही टायमिंगला होईल. त्या अगोदर तर ह्या प्रकार घडणार आहे, पण तुम्हाला असं झालंय की मोजक्या ठिकाणी झाले, तुरळक ठिकाणी झाले असं नाही पाहिजे. आम्हाला सगळ्यांना समाधानकारक पाऊस पाहिजे. तर बाष्प पुरवठा अरबी समुद्राकडनं याच टायमिंगला होणार आहे आणि आपली जी ते तारीख आहे दक्षिण भागासाठी, बीड जिल्ह्याच्या पश्चिम भागासाठी, पुणे, इंदापूर, बारामती परिसरासाठी, तुळजापूर वगैरे अनेक भागांसाठी ही परिस्थिती, शेतातून पाणी बाहेर निघणं, नदी नाले ओसांडून वाहणं, ही परिस्थिती आवर्जून आपल्या भागात 19 ऑगस्टला नक्की होईल. पण दिवसभराची टायमिंग सांगता येणार नाही, कारण की 8ला येऊ सकाळी होईल किंवा दुपारी 2-2:30च्या दरम्यान होईल किंवा रात्री 12-1च्या दरम्यान होईल. ही अशी ह्या 19 तारखेची पावसाची लीला असणार आहे. याच्यामध्ये समावेश राहणार आहे 17ला काही ठिकाणी, 18ला बऱ्याच ठिकाणी, पण फिक्स अशी कंडिशन असणारी तारीख आहे 19 जुलै यांच्या शेतातून पाणी खेळवेल. पण आता ही परिस्थिती कालही इथे भागात झाली आहे, असं नाही की निफाडमध्ये झाली नाही आहे, येवल्यामध्ये झाली नाही आहे, सटाणामध्ये झाली नाही आहे, आजसुद्धा सटाणामध्ये काही ठिकाणी झालेली आहे.
पण यांना सार्वत्रिक मुसळधार पाऊस पाहिजे ना, तर तुम्हाला 19 पर्यंत वेटिंग करावी लागेल. पाऊस आपला विषय काय होता, तुमची भरणी होईल, पाणी तुमच्याकडे गरज पडणार नाही, पाणी देण्याची वेळ येणार नाही, अशी जी काही परिस्थिती आहे पाऊस आल्यापासून जाईलपर्यंत. तुम्ही लगेच मधल्या 1 तारीख धरताय, 15 तारीख, की आम्हाला ह्या या भागामध्ये पाणी हवंच, हे हट्ट सोडा. पाण्याचा हाव ज्यांना पाणी नव्हतं आणि ज्यांना पडत राहिलं त्यांना विचारा. आणि एवढंही विश्वास नसेल तर माझी स्वतःचे 4-5 एकरची बड आहे, तुमचं लय सुकायला ना ते मला द्या आणि तुम्ही तुमच्याकडे ठेवून घ्या. ठीक आहे, मग कळेल अति पाणी काय डेंजर चीज आहे, पण पाणी होणारच. विषय असा आहे, 19 आणि 20 तारखेनंतर राज्यातल्या दक्षिणेकडील भागांना पावसाचा थोडा जोर धाराशिव पट्टा, सोलापूर पट्टा हा ओसरणार आहे. याच्या मागचं सायंटिफिकली आणि सविस्तर कारण असं आहे, जो वाऱ्याचा वेग आहे, पहिले मान्सून वारे, मोसमी वारे, त्यानंतर आपण म्हणतोय नैऋत्य मोसमी वारे, पश्चिमेकडनं पूर्वेकडे वाहणारे जे वारे आहेत यामुळे पाऊस टिकत नाही, ते वारे हे 2-3 दिवस ॲक्टिव्ह होणार आहेत. त्याचा सगळ्यात पहिला परिणाम जो आहे तो कोल्हापूर, पुणे पट्टा, धाराशिव, बीड जिल्हा, जालन्याच्याही बहुतांश भागामध्ये 19चा पाऊस झाल्याच्यानंतर 20 आणि 21ला वारे ॲक्टिव्ह होतील. पाऊस काय गपकनच 20 तारखेला बंद होणार नाही. दक्षिण महाराष्ट्रातला विषय सांगतोय, लातूर नांदेडचा भाग. पण 20 तारखेला संध्याकाळच्या वेळेला मान्सून हा भागातला थोडा ओसरायला सुरुवात होईल आणि खानदेशकडे त्याचा प्रभाव मात्र तरीसुद्धा जवळपास 22-23 पर्यंत कायम टिकून राहील, अशी परिस्थिती या भागाची आहे. दिनांक 21 तारीख शेतकऱ्यांना 20 तारखेलाच बऱ्याच ठिकाणी फवारणी वगैरे करता येईल, पण त्यामध्ये समावेश आहे वाऱ्याचा जोर, कारण की LP pressure ज्या ठिकाणी बनलंय, उदाहरणार्थ MP कडे ते जाणार आहे, तर त्या ठिकाणी अरबी समुद्र जे काही आपल्या हालचाली दाखवते त्या हालचालीनुसार, ज्या परिस्थितीनुसार अरबी समुद्रातील वारे हे ॲक्टिव्ह होईल आणि ज्या वेळेस वारे जोराने वाहतात त्यावेळेस पावसाचा जोर कमी होते. पण तारीख कोणती सांगते तुम्हाला मी, 21 ऑगस्टची. तर 21 ऑगस्टला सोलापूर, लातूर, अहिल्यादेवी नगर परिसर, नांदेड, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालन्यासह अनेक भागांमध्ये पावसाचा जोर फवारणीच्या योग्यतेचा कमी होईल. पण खानदेशचा जोर, नागपूर, चंद्रपूर, बुलढाणा भागातला जोर, त्यानंतर नांदेडचा जोर हा संध्याकाळी 21 तारखेलाही वाढणार आहे. ठीक आहे, आता विषय आहे 22 तारखेचा. एक एक तारीख तुम्हाला समजून सांगायला लागलोय, लक्षात घ्या. 22 तारखेला सुद्धा अकोला, धुळे, नंदुरबार, शहादा, बुलढाणा जिल्हा, नागपूर जिल्हा या भागामध्ये परेशानी असेल. तर विचार करा, आज 16 आहे आणि नंतर 22 आहे. या उत्तरेकडील भागांना ज्यांना कमी म्हणताय, सोडलेले म्हणताय, जर 7-8 दिवस पाऊस टिकून राहणार असेल, हे मॉडेलनुसार आहे, हां ठीक आहे, हे मॉडेलनुसार आहे. पण ज्या भागांना पावसानं विश्रांती हवी होती लवकर आणि ज्या भागांना पहिलेच त्यांना परेशान केलेले, अशाच भागांना तो लवकर विश्रांती देणार आहे. याचं मागचं शास्त्रीय आणि वैज्ञानिक कारण असं आहे, जिथे सातत्यानं पाऊस पडतोय तिथे ह्युमिडिटी देखील कमी होते, तिथे थंड वातावरण तयार होते आणि तिथे हाय प्रेशर देखील बनायला लागते. तर अशी ही 22-23ची घटना आहे आणि 22-23च्या पावसाचा हा जोर असणार आहे. तर आता सरळ सरळ ऐका, उघडीप कशी राहणार आहे. 21-20 पासून पावसाचा जोर हा सोलापूर, सांगली, सातारा, धाराशिव, लातूर जिल्हा, नांदेड, परभणी, जालना मोजक्या ठिकाणी, पण अहिल्यानगर वगैरे भागामध्ये 20 किंवा 21 तारीख एक दिवसाचा 12 तासाचा फरक पडेल वातावरण आहे. पण ह्या तारखेपासून 4-5 दिवस उघडीप मिळेल आणि या भागामध्ये फक्त मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगरपासून दक्षिणेकडील भाग, बुलढाण्यापासून सॉरी लोणार मेहकरपासून दक्षिणेकडील भाग, चंद्रपूरपासून दक्षिणेकडील भाग, इकडे जे काही अर्धा महाराष्ट्र आहे, अर्धा निम्मा, या महाराष्ट्रातच ही उघडीप मिळणार आहे. खानदेशला उघडीप मिळणार नाही आहे. आणि विषय असा आहे 23 तारखेचा पूर्ण बघा. 23 तारखेला छत्रपती संभाजीनगरमध्ये बारीक सारीक वारे, अमुक तमुक सगळ्या गोष्टी या भागात पाहायला मिळेल, पण जोर यांच्याच भागातला उसरेल 20-21 पासून पुढे 3-4 दिवस आणि संधी अकोला अमरावतीला पाहायला फारशी मिळत नाही, 4-2 गाव वगैरे सोडले तर. आता मेन टॉपिक असा आहे, आता जे काही नवीन आलेले आहेत तर बघा, हा जो काही कमी दाबाचा पट्टा आहे ज्याने पावसाचा जोर जो वाढतो आहे, भरपूर प्रमाणामध्ये पाऊस महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये झालेला आहे, पण ज्यांना कमी झाला आहे असा खानदेशचा भाग आहे आणि विदर्भाचा मोजका भाग आहे. खानदेशमध्येही तुम्ही कमी झाला म्हणताय, पण मला वास्तविक वाटत नाही की तुम्ही खोटं का बोलताय. खानदेशमध्ये फक्त 30 ते 40% भाग, म्हणजे खूप झाला हा सुद्धा 60% भाग एका दिवसात कव्हर करणं सुद्धा मान्सूनला ठीक नाही आहे, पण त्यांनी ते करून दाखवलंय. आणि अजूनही तुमच्या भागामध्ये आठवडाभर पोळ्यापेक्षाही 2-3 दिवस शिल्लक पाऊस हा उघडणार नाही आणि तो पाऊस जर नाही उघडला तर खानदेशची डबल परेशानी होणार आहे, कारण की गणेश उत्सवामध्ये पाऊस हा पुन्हा अडकणार आहे. पण त्याचा फायदा फक्त मराठवाड्याला आणि पश्चिम महाराष्ट्राला होईल, कारण की ह्या काळात जर पाऊस उघडला नाही 4-5 दिवस तर मराठवाडा संपूर्ण, दक्षिण महाराष्ट्र संपूर्ण ओला दुष्काळ आताच्या क्षणाला हा घोषित करावा लागेल, पुढे सुद्धा करण्याची वेळ येणार आहे. पण महाराष्ट्राचा 60% भाग हा ओल्या दुष्काळाखाली आहे आणि तो येणार सुद्धा आहे. आणि विषय अजूनही राहिला आहे, तुरळक तुरळक कमेंट अशा येतात, तो 100मध्ये फक्त 10 कमेंट अशा आहेत की त्यांना म्हणतात आम्हाला मोजक्या ठिकाणी पाऊस आहे. तुमची भाग्यवान आहे, तुम्हाला चांगल्या पद्धतीनं पाऊस हा झालेला आहे. फक्त तुमची अपेक्षा आहे काय की रब्बी हंगामाचा, रब्बी पिकांचा जो काही प्रश्न आहे तो 100% मिटणार आहे. हा काही परतीचा पाऊस नाही आहे. शेततळे ज्यांनी भरून ठेवलेत त्यांना खाली करण्याची वेळ नक्की येईल, किंवा अर्धे मार्धे भरले असतील ज्या भागांना पाऊस चांगला आहे अशा भागातल्या शेतकऱ्यांनी ते भरून ठेवू नका, पुढे सुद्धा पाऊस खूप मोठा असणार आहे. तर माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.